नमस्कार माझ्या सर्व हिंदू बांधवांना आणि भगिनींनो. अरे माफ करा, मी तुम्हाला चुकून हिंदू बोललो, कारण आपण हिंदू नाहीच आहे ना. आपण कोणीच हिंदू नाहीये. आपण तर राजपूत, मराठा, साळी, कोळी, माळी, ब्राह्मण, आपण राजस्थानी, गुजराती, मारवाडी, मराठी, बंगाली, दक्षिण भारतीय आहोत. आपण हिंदू कुठे आहे? आपण हिंदू कुठे म्हणतो स्वतःला? आपण तर विविध भाषांमध्ये अडकलोय, आपण विविध जातींमध्ये अडकलोय, मग आपण हिंदू कुठे आहे? तुम्ही राजपूत आहात, मराठा आहात, ब्राह्मण आहात, ओबीसी आहात, वंजारा, माळी, साळी, कोळी आहात. तुम्ही राजस्थानी आहात, गुजराती आहात, मारवाडी आहात. ते तुम्हाला तुमचं नाव विचारतील, ते तुम्हाला तुमचा धर्म विचारतील आणि तुम्हाला हिंदू समजल्यावर, तुम्ही हिंदू आहात हे समजल्यावर गोळ्या घालतील आणि घ्या मग छातीवर गोळ्या, कारण आपण हिंदू कुठे आहे? आपण जातीत विभागलेलो आहोत. काल काश्मीरमध्ये जो अतिशय मन हेलावून टाकणारा दुर्दैवी असा हल्ला झाला आपल्या हिंदू बांधवांवर, त्यातून आपण काहीतरी शिकण्यासारखं आहे. हे जे पुरोगामी आहेत ना, हे कायम बोलतात दहशतवादाला चेहरा नसतो, दहशतवादाला कुठलाही धर्म नसतो. मला ह्या अतिशहाण्या पुरोगाम्यांना विचारायचंय, अरे पुरोगाम्यांनो, स्वतःच्या राजकीय पोळीसाठी किती दिवस धर्माला आणि देशाला तुम्ही आगीमध्ये लोटणार आहात? जर दहशतवादाला चेहरा नसतो तर कालचा प्रकार काय होता? काल काश्मीरमध्ये जो प्रकार घडला, आपल्या हिंदू बांधवावर जो बेछूट गोळीबार करण्यात आला तो काय होता? दहशतवाद याला धर्म नसतो, याला चेहरा नसतो. मग जिहाद काय? यांचा जिहाद म्हणजेच चेहरा आहे. यांच्या धर्माची व्याख्याच जिहाद आहे, जिहाद. हे जिहादी लोक आहेत. यांना हिंदुस्थानमध्येच नाही तर अखंड जगामध्ये जिहाद घडवायचा आहे. आणि हे जिहादी जे लोक आहेत ना, ते कोण आहे सर्वांना माहिती आहे. मला माझ्या हिंदू बांधवांना एक विनंती आहे, आता तरी सुधरा, एक व्हा. जाती जातीमध्ये आपण जर भांडत बसलो तर पुढं अवघड आहे. आज ठीक आहे, पण येणाऱ्या 30, 40, 50, 100 वर्षांनी ज्या आपल्या पुढच्या पिढ्या येतील ना, त्यांना जगणं अशक्य होईल. काश्मीर आपला आहे, आपल्या देशाचं हृदय आहे आणि आपल्या हृदयावर ते हल्ला करतात. त्यामुळे हिंदू म्हणून जगा, हिंदू म्हणून जन्माला आलेला आहात, हिंदू म्हणून जगा आणि या मूर्ख पुरोगाम्यांच्या नादाला लागू नका. हे लोक फक्त आहे ना स्वतःची राजकीय पोळी भाजतात. हे म्हणतात दहशतवादाला चेहरा नाहीये, यांना जिहाद दिसत नाहीये. त्यामुळे हिंदूंनो एक व्हा, जातीपातीमधून बाहेर या.
आणि एक व्हा. काल झालेल्या काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यामध्ये जे कोणी बांधव, हिंदू बांधव मृत्युमुखी पडले, त्यांना मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली देतो, आदरांजली व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्रम, जय हिंदुस्तान, जय हिंदुस्तान.